नांदुरा शहरातील नगरपरिषद पाणी पुरवठा विभागातील थोर समाज सुधारक राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त तेथील पुतळ्याला नांदुरा शहरातील श्री संत गाडगे महाराज धोबी समाज सेवा समिती व सर्व समाज बांधव यांच्यासह विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाला मलकापूर विधानसभा सदस्य आमदार राजेश एकडे व प्रमुख पाहुणे नांदुऱ्याचे ठाणेदार विलास पाटील व सुरेश पेटकर, मुख्य संपादक स्वाभिमानी शिवसंदेश, धोबी समाज अध्यक्ष श्याम डंबेलकर व विलास निंबोरकर, नांदुरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष तुकाराम रोकडे, ज्येष्ठ पत्रकार गणेश आसोरे व ज्येष्ठ समाज बांधव भगवान डंबेलकर हे हजर होते. यावेळी नांदुरा शहरातील धोबी समाजातील अनेक मान्यवर व्यक्ती मोठ्या प्रमाणावर हजर होते. यामध्ये राजू पालकर, भगवान डंबेलकर, पुरुषोत्तम भातुरकर, गजानन भोंडोकर, शंकर भातुरकर, रवी डंबेलकर, विठ्ठल भातुरकर, लक्ष्मण भातुरकर, विनोद ठाकरे, प्रवीण ठाकरे यांच्यासह अनेक मान्यवर व्यक्ती हजर होते. लवकरच नियोजित केलेला कार्यक्रम दुःखद घटनेमुळे पुढे लोटला. तो लवकरच आयोजित करण्यात येईल. त्याची तारीख जाहीर करून मोठा भव्यदिव्य कार्यक्रम घेण्यात येईल, अशी माहिती अध्यक्ष श्याम डंबेलकर यांनी दिली. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.